आओ इकडे बघ.
जास्त करू नको, खाल्ले जाणार नाही ते, नाही तर उद्या आपल्याला घेऊन जावे लागतील.
ठीक आहे. होतं पण काही कारणास्तव नाही करता आलं. त्याच्यामुळे मग त्याचे फ्रेंड्स, माझ्या फ्रेंड्स सगळे बोलले की मग आपण सर्वप्रथम सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी होली. आणि आज होळीचा सण म्हटल्यानंतर सगळीकडं काही ना काही गोडधोड असतं. तर आमच्याकडे पुरणपोळी आहे आणि नैवेद्याचं वगैरे पण ताट बनवायचं आहे, पण म्हटलं आधी स्वयंपाक करून घेऊ आणि मग नैवेद्याचं वगैरे ताट करू, कारण इतके दिवस जातो आणि मग आपल्यालाही रेडी व्हायचं असतं. म्हणून म्हटलं आधी सगळ्या गोष्टी करून घेऊ पटपट, मग चालायचंच. आणि आऊचं जेवण आज त्याचं डॅड करतोय, कारण त्याला आहे सुट्टी, त्याच्यामुळे तो त्याचं सगळं खायचं प्यायचं बघतोय आजचे दिवस. आणि चकत्याची जी भजी आहे ना ती खूप छान लागतात अशी, म्हणून म्हटलं चला आज छान असे चकत्याचीच भजी बनवूयात, कारण चकत्याची भजी खायलाही छान लागतात आणि असे जे बटाट्यामध्ये शिजतात ते मस्त लागतात. आणि कांद्याची पण चांगली लागतात, पण प्रत्येक वेळेस कांद्याचीच करत होते. म्हटलं चला यावेळेस बटाट्याचीच करूयात. पण आता जवळजवळ साडेचार वाजत आली आहे आणि बाकीचं पण आवरायचं आहे, मग म्हटलं आधी राहिलेली गोष्टी करून घेऊ. आणि मग आमटी वगैरे तर सकाळी काकूनी केलेली, पुरणपोळी पण नैवेद्य सगळं काकूनी बनवून ठेवलेलं. मला फक्त हे करायचं राहिलं होतं, भात लावायचं राहिलेलं आणि भजी आणि कुरडई. कुरडई पापड तळून झाले तर मस्तपैकी छान. हे बघा असे छान. आणि हे ना मी एक्झिबिशनमधून घेतलेले पापड इतके छान, आणि हे गावाकडनं आलेल्या कुरड्या आहेत, त्या पण एकदम छान अशा फुलतात. तर आणि सकाळी ना मसाल्याची खिचडी बनवली, सगळ्यांनी आवडीने पण खाल्ली आणि मस्त झालेली. तर म्हटलं संध्याकाळी एवढं हेवी आहे तर मग काहीतरी लाईटच, म्हणजे खिचडी तशी लाईट नाही आहे आहे पण मग एकदम चपाती भाकरी वगैरे नको, म्हणून मग खिचडी बनवली. खिचडी मीच बनवलेली, मी फक्त डाळ वगैरे शिजवून ठेवलेली होती, बाकी सगळं त्यांनीच केलेलं. आणि नॉर्मली गुळाचं पुरण करतो, पण आज ह्यावेळेस साखरेचंच केलं. बघू आता ते पोळ्या. आणि आपल्याकडे कसं म्हणजे गावाकडे ना मुलींना पहिलं शिक्षण दिलं जातं स्वयंपाक करायचं, मग सणाचा असो किंवा नॉर्मल असो, स्वयंपाक हा शिकवला जातो. त्याच्यामुळे कधी काही झाला बाई असो नसो किंवा कधी पण कुठेही तुम्ही सिच्युएशनमध्ये कुणी अडून पडत नाही. तर हे एक छान शिकवण असते आईवडिलांची की लग्न झाल्यानंतर मुलगी कुठल्याही गोष्टीमध्ये अडून पडत नाही.
आणि कुठल्याही गोष्टीमध्ये वगैरे अडून पडत नाही. स्वयंपाक वगैरे सगळं यायलाच पाहिजे सगळं, म्हणजे not necessary आजकाल, पण मग आमच्या वेळेस तसे विचार होते की स्वयंपाक वगैरे सगळं यायला पाहिजे असं आईवडिलांचं असायचं.
teddy काय करतोय? टेडी टेडी टेडीचं नाक बघ ना कसं आहे.
तर मग हे सगळं पुरणाचा स्वयंपाक आणि सगळ्या गोष्टी, तर तेवढं तरी आपल्याला जमतं.
नाक
म्हणजे माझ्या मैत्रिणींना असं वाटायचं की मला स्वयंपाक वगैरे येत नाही, माहीत नाही का, पण असं नाही आहे, आम्हाला पहिले तेच शिकवलं जातं.
नाक बघ, नाक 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 त्याचं नाक बघ, त्याचं नाक बघ.
तर इथे माझी चालली आहे भजी.
याला कवर नव्हतं टाकलं का वीस कवर?
आपण भजी काढून आ नाही नाही कवर नव्हतं टाकलेलं, त्यात बसत नव्हतं झाकण. तर तुमच्याकडे होळीला काय काय बनतं नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे पुरणपोळी बनते आणि त्याचाच नैवेद्य असतो.
खूप झाली, अजिबात जास्त करू नको, खाल्ले जाणार नाही ते, नाही तर उद्या आपल्याला घेऊन जावे लागतील रस्त्यात खायला.
ठीक आहे. नाही नाही <laughs> नाही नाही मी थोडंच बनवते.
हम्म.
हे फक्त पापड झाले, भजीचं पीठ काढून ठेवलं आता ते पटकन करून घेते आणि मग झालं आपलं.
हम्म. हम्म.
मग मग नैवेद्याचं ते गूळ वगैरे ते काढून ठेवायचं मला आत्ताच.
तर बेबी थांब, मी जातो.
हां हो हो जा.
हो.
झाली काहीशी अशी रेडी. आता तुम्ही म्हणाल काल तर आम्हाला सांगितलं एकदम हलकी फुलकी साडी, म्हणून मी पण तीच साडी घातली आहे. कारण म्हटलं बाकीच्या साड्या परत म्हणजे खराब नको वगैरे व्हायला, म्हणून मग कालची थोडा वेळ घातलेली साडी आत्ता परत घातली. आता रेडी तर झाली आहे, पण मैत्रिणींची फोन आले की त्यांना अजून वेळ आहे पाच दहा मिनटं वगैरे. म्हटलं चला तोपर्यंत देव वगैरे घरचा करून घेते. आणि कसा आहे माझा लुक आजचा नक्की मला कमेंट करून सांगा. सिम्पल लुक आहे, जास्त काही जसं मी तुम्हाला बोलली होती जास्त काही असं केलेलं नाही आहे. मी आणि अव्यांश आम्ही दोघं असं छान रेडी झालेलो आहे. आवो आवो इकडे बघ. Good boy. अव्यांशची फर्स्ट होळी आहे, तर म्हटलं चला फोटोज वगैरे काढूयात खाली.
पाणी खालून माणसं.
तर फायनल आता खाली आलो, पण अजून एवढं कोणी आलेलंच नाहीये.
हे होळी तरी हे केले का?
नाही अजून ते ते तुलाच करायला लागेल बाबा, कोणी आलेलं अजून. बाकी इकडचं कोणी दिसत नाही, फक्त हे आपल्या शेजारचे आहे.
तूच तुलाच घाई असते नेहमी, तू म्हणते ना.
अरे टायमिंग दिलेलं आहे साडेसात सगळ्यांना.
अरे ठीक आहे ना, पण नाही आला तर मग असं नसतं काय हे करायचं.
नाही नाही आपण करणारच नाही ना, थांबू ना, असं थोडंच.
थांब आपण.
हे हे राहिलेलं बसतोय तर तू.
It's very hot. Don't throw it like that. Stupid.
मम्मा तो करणार.
तिची पहिली होळी आहे ना अव्यांशी. हा, पूजा वगैरे आवरून आली, पावणे आठ वाजलेत. खाली सगळे भेटलेत, खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर असे सगळे एकत्र आले आणि जे नवीन आलेले होते त्यांच्याशी पण ओळख झाली आणि ते पण इतके छान फॅमिली आहे. सगळ्यांना म्हणजे सगळ्यांना असं खूप छान आणि एक्साइटमेंट वाटलं सगळ्यांना भेटून, म्हणजे एक्साइटमेंट होती भेटण्याची. आणि कसं कारण कसं होतं आमच्या सोसायटीमध्ये ना, आम्ही असे काही सणवार असेल ना तरच येतात, नाही तर असं वॉकला वगैरे पण जास्त कुणी येत नाही. त्याच्यामुळं आज सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि कारण सगळे ज्याच्या त्याच्या कामामध्ये असतात आणि ज्याचे त्याचे उद्योग वगैरे असतात, असं म्हणजे व्यवसाय वगैरे आहे, बिझनेस पीपल जास्त असल्यामुळे. पण आज सगळे सगळ्यांना इतकं छान वाटलं. आणि ह्या वेळेची अरेंजमेंट पण मीच केलेली होती, त्याच्यामुळं सगळे असे अप्रिशिएट करत होते मला. आता ह्यावेळेस गणपतीला वगैरे खूप मजा येणार आहे, कारण नवीन खूप फॅमिली झालेली आहे, सगळ्यांशी आज ओळख झाली. हाऊस पार्टीचं वगैरे पण प्लॅन आहे, सो बघू जेव्हा होईल तेव्हा मी नक्की सांगेल. तर आता पावणे आठ झाले, पहिले आऊचं जेवणाचं बघते. मी तर सगळं बनवून ठेवलेलं आहे, स्वयंपाक वगैरे पूजा वगैरे झाली आणि आता चेंज वगैरे करून घेते, कारण जेवणं पण करायचे आहेत. माझा चेहरा बघून तुम्हाला वाटत असेल आज खूप थकल्यासारखं झालं आहे, पण ठीक आहे. अकरा वाजलेत आणि मला ना आता काय माहिती पण अशी सर्दी झाली आहे, नाक गळत आहे, माहीत नाही आता. प्लीज माझा प्रवास चांगला होऊ दे देवा, हीच प्रार्थना करा. आणि <clears throat> चांगला म्हणजे इन the sense.
आजारी वगैरे पडायला नको जायच्या आधीच, एवढंच माझं म्हणणं. माझं घसा पण बसल्यासारखं झालं आहे आणि मी लिटरली तुम्हाला दाखव बंद ठेवला आहे, फॅन बंद ठेवला आहे, पण फॅनची हवा पण आहे ना असे नाक लगेच भरलं जातं आहे. ठीक आहे, असो, ते की मी करेल मॅनेज. तर हे माझी बॅग आमचे रेडी झालेले आहेत. यावेळेस मी ही पर्स घेऊन चालली आहे. मी पर्स कलेक्शनमध्ये तुम्हाला ही दाखवली होती. त्याच्यामध्ये खूप सगळे कप्पे असल्यामुळे ना याच्यात बऱ्याचशा गोष्टी माझ्या सगळ्या एका याच्यातच बसून गेल्यात. तर ही एक मोठी बॅग, याच्यामध्ये आमच्या तिघांचे कपडे झालेत आणि ती फक्त आऊची बॅग आहे. याच्यामध्ये त्याचे वरतीवर काढायला डायपर्स किंवा you know basic things ज्या वरचीवर मी शूज वगैरे ठेवलेले आहेत आणि याची पुढची पिशवी जी मी बनवलेली होते ते. आणि हे सकाळचे कपडे जे की आंघोळीच्या वेळेस पटकन त्याला चेंज वगैरे करते माझे आणि त्याचे मी असे टी शर्ट, मी एक ब्लॅक जीन्स आणि एक टी शर्ट वगैरे वरती लगेच काढून ठेवलेलं आहे. त्याचं मॉइश्चरायझर ड्रॉप्स वगैरे काढून ठेवलेलं आहे. निघायचं म्हटल्यानंतर तरी पण नऊ सव्वा नऊ होणारच आहे. म्हणून म्हटलं काही घाई वगैरे नको व्हायला, लगेच पटपट आवरून बरं बेटर राहतं. माझं नेहमीच आहे, मी काय करते ना की जे मला ज्या दिवशी सकाळी घालायचे कपडे असतात ट्रॅव्हलसाठी, मी ते अशी बेडवरतीच टाकून ठेवते, म्हणजे ठेवते व्यवस्थित बेडवरती. म्हणजे सकाळी आंघोळ करून लगेच ते ड्रावर्स वगैरे पटकन ओपन करायला नको, घड्या मोडायला नको, लगेच लगेच बेडवरनं घेणे आणि रेडी होणे असं. तर सगळं झालेलं आहे. आऊ आणि वरून झोपला, पप्पा पण झोपलेत. तर आता फक्त त्याचं सकाळी सकाळी छान पाणी गरम करून उकळून थ थंड करून बॉटल्समध्ये भरायचं राहिलेलं आहे, ते एक राहिलं. आणि बाकीचं तास ऑलमोस्ट सगळं घेतलेलं आहे मी माझ्या माहितीप्रमाणे. आणि शक्यतो मला मेडिसिन <laughs> घ्यायची गरज पडेल, कारण माझं घसं खूपच जाम झाल्यासारखं झालं आहे, <coughs> नाकातून पाणी येतं आहे. चला आता मी पण झोपते. सगळ्यांना गुड नाईट. आणि आता माहीत नाही होतं उद्या सकाळचं कसं आहे. आणि मेन मेन म्हणजे कसं आहे, आऊचा आहे बड्डे. तर आऊच्या बड्डेमुळे बड्डेमुळे तर नाही, कारण एक वर्षाचा बड्डे आम्हाला करायचं होतं, पण का का नाही केलं हे मी तुम्हाला नंतर सांगेलच. बट एवढंच सांगते की त्याच्या बड्डेमुळे मग आम्ही चाललो आता बाहेर. म्हणजे कोइन्सिडन्स झाला, असं नाही की त्याच्या बड्डेसाठी खास चाललो म्हणून, नाहीतर आम्ही घरीच प्लॅन करायचं ठरवलं होतं, पण काही कारणास्तव नाही करता आलं. त्याच्यामुळं मग त्याचे फ्रेंड्स, माझ्या फ्रेंड्स सगळे बोलले की मग आपण ॲटलिस्ट तिथं तरी जाऊयात जिथं आम्ही चाललो तिथे. मग सेलिब्रेशन वगैरे तर काही प्लॅन नाही आहे, कारण इथून एवढ्या लांब तिकडं केक घेऊन जाणं आणि उद्या धु धुलिवंदन आहे, बरेचसे शॉप्सही बंद असतात, त्याच्यामुळे गॅरंटी नाही की उद्याच केक कट होईल म्हणून. मे बी आम्ही घरी आल्यानंतर पण करू शकतो. त्याच्यामुळं असं कोणी म्हणू नका की त्या दिवशी तुम्ही केक वगैरे कट नाही केला, पहिलाच वाढदिवस वगैरे, असं असं प्लीज असं काही हे करू नका, कारण सिच्युएशनच अशी आलेली आहे आत्ता की उद्या धुलिवंदन आहे आणि ट्रॅव्हल्समध्ये ऊन खूप आहे, तुम्हाला माहिती. केक जर नेला ट्रॅव्हल्समध्ये तर सगळं पगळून वगैरे जाऊ शकतो. आणि जिथं आम्ही राहणार आहे तिथं आसपास तसे पेस्ट्रीज किंवा केक्स मिळेल की याची गॅरंटी मी देऊ शकत नाही आत्ता इथे बसून. त्याच्यामुळे असं काही होईल की नाही याची मी आत्ता सध्या काही सांगू शकत नाही. सिच्युएशननुसार तिथे बघेल, बघू आम्ही काय करता येईल ते. आणि चला, हा ब्लॉग मी आता इथेच एंड करते आहे. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब, शेअर केलं नसेल तर नक्की करा. आणि आऊचा बड्डे आहे तर आऊला वाढदिवसाची शुभेच्छा तुमच्याकडनं मला अपेक्षित आहे. जेवढी जेवढी माझी फॅमिली आहे तेवढी तेवढी तर तर ते नक्की त्याला विश करा. तुमचे आशीर्वाद त्याच्यासोबत राहू द्या. बाय.